हॅलो फ्रेंड्स, आज आपली रेसिपी आहे फ्लॉवरची भाजी. चमचमीत अशी फ्लॉवरची भाजी कशी बनवायची ते आज आपण बघूयात. त्यासाठी सर्वात पहिल्यांदा साहित्य, मी एक फ्लॉवर घेतला आहे जो मी स्वच्छ करून घेतलेला आहे. टमॅटो एक वाटी, कांदा एक वाटी. हे मी एक वाटण बनवलेलं आहे खोबरं, लसूण आणि कोथिंबीरपासून. खोबरं मी इथे थोडंसं भाजून घेतलेलं आहे. फोडणीसाठी मोहरी, जिरं, तेल, तुमच्या चवीनुसार हळद. हा माझा मसाला बनवलेला आहे, वर्षभरासाठी आम्ही बनवून ठेवतो तो. मीठ, धना पावडर आणि हा थोडासा गरम मसाला. सगळ्यात आधी आपण तेल घेऊया. जोपर्यंत आपलं तेल गरम होतं आहे आपण थोडा फ्लॉवर पाण्यामधनं एक उकळी काढून घेऊया. शिजवायचं नाही आहे, फक्त थोडं मीठ घालून उकळी लावून घ्यायची आहे त्याला एक. आपलं तेल तापलेलं आहे, आपण त्याच्यात थोडी मोहरी घालू. तडतडण्याचा आवाज आल्याशिवाय जिरं घालू नये. मोहरी थोडीशी करपट अशी झाली ना, भाजीला अजून जास्त चव येते. अर्थात काही काही लोकांना ते आवडत नाही, बट मला आवडतं तसं. थोडं जिरं घातलंय. आता मी यात कांदा घेते. कांदा परततानाच मी मीठ घालत असते, जेणेकरून कांदा लवकर शिजतो. 5 मिनिट कांदा चांगला परतल्यानंतर असा थोडासा गुलाबीसर कलर आलाय त्याला. त्याच्यामध्ये मी आता टोमॅटो टाकते. टोमॅटो परततानाच मी त्याच्यात थोडीशी हळद घालते. एक 5 मिनिट आपण टोमॅटो शिजू देऊ, जेणेकरून त्याचा थोडासा गाळ होईल. आपला टोमॅटो आता मऊ झालेला आहे. त्यात आपण 1 टेबलस्पून धना पावडर, 1 टेबलस्पून गरम मसाला, आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट घालू शकता. आम्हाला थोडं कमी तिखट आवडतं, त्यामुळे मी मसाल्याचा म्हणजे तिखट मसाल्याचा कमी वापर केला. हे आपण एक 2 मिनिट झाकण ठेवूया त्याच्यावर. तोपर्यंत आपल्या ह्या फ्लॉवरला एक उकळी आलेली आहे. हे आपण ह्यातलं पाणी काढून घेऊयात. ह्यात आता आपण जे खोबऱ्याचं वाटण केलंय ते घालूयात आणि हे चांगलं परतून घेऊयात. आता तुम्ही बघू शकता आपल्या ह्या मसाल्याला असं एक थोडंसं स्वतःचं तेल सुटलेलं आहे. ह्यात आपण उकळून घेतलेला फ्लॉवर ॲड करूयात. आणि छान आता हे वाटण आणि फ्लॉवर मिक्स करून घेऊया. माझा फ्लॉवर हा मिक्स करून झालाय. मगाशी घेतलेल्या वाटीमध्ये थोडंसं वाटण राहिलं होतं, त्यात मी पाणी ॲड केलं आहे. एक अर्धी वाटी पाणी आपण आता ह्या भाजीमध्ये मिक्स करूया आणि एक 10 मिनिट ह्याच्यावर झाकण ठेवून असंच शिजूया बारीक गॅसवर. एक 10 मिनिट आपली भाजी बारीक गॅसवर आपण शिजवून घेतलेली आहे. आता तुम्ही बघू शकता की तिला कसं म्हणजे मस्त असा कलर पण आला आहे. ह्यात मी स्टार्टिंगला जेवढं अर्धा वाटी पाणी ॲड केलं होतं तेवढ्या पाण्यातच मी ती शिजवली आहे. फक्त तिला बारीक गॅसवर शिजवलं. आपण त्यात आता थोडं वरतून कोथिंबीर ॲड करू. अशा प्रकारे आपली फ्लॉवरची भाजी तयार आहे.